लाल दाबलं चालू होत. याला एवढं सांगावं लागत, मध्ये दाबायचं, कडाने दाबायचं. कोणी चालू झालं का मोबाईल लावून दिला, ते मधलं दाबायचं राहिलं, मधलं दाबल्याशिवाय चालू होतं का? सात कुंड विष सर्पाचा पेणार.
हा.
ही झाली पहिली आट.
दुसरी आट अशी आहे.
हा.
सात खांडा सर्पाचे जो खाणार,
सात सर्पाचे जो खांडोळे खाणार आहे,
त्यालाच आम्ही अमृत देणार.
हो मामा.
हा.
अवघड आहे भाऊ.
भैरवनाथा, आमच्या अटीच अशा आहे.
हा. पण जाऊ दे.
हा.
मी जर एवढं केलं नाही तर माझ्या भावाचं लग्न होणार नाही.
होणार नाही.
माझ्या भावाचं लग्न होण्यासाठी मी सात सर्पाचं कुंड विष पितो.
हा. बर.
सात सर्पाच्या खांडोळ्या खाणार मामा.
ऐकलं का म्हटलं भैरवनाथा?
हो.
अजून एक तिसरी आट आहे.
अजून काय?
अजून आट आहे.
काय?
जो पाताळ गंगेची आंघोळ करणार,
जो गंगेची आंघोळ करणार,
त्यालाच आम्ही अमृत देणार.
हो.
हा.
पाताळ गंगा कुठे आहे?
पाताळ गंगा पाताळात.
पाताळात. मग पाताळ गंगेची जर भैरवनाथ आंघोळ करायला गेला, शेषाला वाटलं त्याच्यामध्ये कासव आहे.
हा.
भैरवनाथाला खाल्याशिवाय राहणार नाही. पण भैरवनाथाना भावासाठी सात कुंड विष पिलाय, सात सर्पाच्या खांडोळ्या खाल्याय.
बर. हा.
पण यावसाक माकोडा पात्रावरती उष्ट राहिला.
शिल्लक राहिला.
जेवले होते का तुम्ही? पात्रावरती किती उष्ट टाकलं होतं? उष्ट टाकायचं नाही. पुढं जेवायला जेवढं लागत तेवढंच घ्या, पण काही लय आगुरी राहते. हा, घ्याच घ्याच. भैरवनाथाने एकच माकोडा राहिला होता.
हा.
सांगितलं शेषानी, मामा हो, जेवण झालं आपलं.
हो. झालं? ऐकलं का भैरवनाथा?
हो.
तुझ्या ताटावरती एक माकोडा शिल्लक आहे, तो सुद्धा तुला खावा लागणार.
हा. भैरवनाथाला वाटलं
हो.
सात सर्प कुंड विष पेलो, काही झालं नाही.
काही झालं नाही.
सात सर्पाच्या खांडोळ्या खाल्या, काही झालं नाही.
हा.
आणि यवशाक माकुड्याने काय होणार आहे?
काय होणार?
गर्व झाला.
हा.
गर्व झाला रावणाला, रावणाची लंका गेली.
बर.
आहे का नाही?
हो.
अभिमान नडला तुका म्हणे वाया गेला.
वाया गेला.
मनुष्याला अभिमान झाला का वाया जात असतो. तसा त्या भैरवनाथाला गर्व झाला.
हा.
गर्वाच्या भरामध्ये भैरवनाथ गेला. हो हो. माकुडा लावला तोंडाला, सर्व विश्वत एका माकुड्याला.
हा.
जेवढं विष होतं तेवढं त्या माकोड्यामध्ये होतं, सगळं त्या भैरवनाथाच्या शरीरामध्ये गेलं.
हा हा.
भैरवनाथ म्हणले महाराज बेशिवंत होऊन पडले.
बर.
मग त्या भैरवनाथाला कोणी वाचवलं? त्यांच्या गळ्यामध्ये सर्प होता.
हा.
उशाच्या पायथ्याला झाला, डाया पायाचा अंगुष्ठा धरला, सर्व विष त्यांना शोषून घेतलं, पण त्याला कंठाचं विष सोसता आलं नाही.
बर. हा. शोषून घेतलं.
म्हणून भैरवनाथ तिथून पुढे त्या भैरवनाथाला नाव काय पडलं?
काळ भैरवनाथ.
निळकंठेश्वर.
निळकंठे.
भैरवनाथाचं शरीर सगळं निळं झालं म्हणून त्या भैरवनाथाला नाव पडलं निळकंठेश्वर.
निळकंठेश्वर.
सर्व त्या पण म्हणले सर्पांना विष शोषून घेतलं, विषवंत झाले, शाजीवंत केले.
हो.
मामा, आता मी पाताळ गंगेची आंघोळ करायला जातो.
हा. पाताळ गंगेची आंघोळ करा.
मग पा भैरवनाथ त्या पाताळ गंग्याच्या आंघोळीला चाललाय.
हा. हा.
आई पंडितार्य तुला सांगतोय. गर्व मान, गर्व मान, ऐका गजवाचे मान. आर्य पांडवा घरी रे काय वस्तू काय रत्नाची आर्य पांडवा घरी रे काय वस्तू एक रत्नाची बघा कुठं आता बघा. कुंती जवळ खेळत होता भीमा अर्जुन, भीमा अर्जुन.
खेळत होता तो ग भीमा अर्जुन.
आर्य कुट्टी कावाना केला मंडळी दुर्योधना. आर्य कुट्टी कावाना केला मंडळी दुर्योधना.
पट्टी खालवर ना करू. म्हणून भैरवनाथ त्या पाताळ गंग्याच्या अंघोळीला गेले, अंगातले कपडे काढले, गंगेमध्ये पाय टाकला. त्या कासोबाईना भैरवनाथाचा अंगठा धरला, कडकडा फोडू लागली. रागाला त्या भैरवनाथाला शक्ती लावली त्या कासोबाईला.
हो.
खालचा जबडा खाली केलाय,
वरचा जबडा वर केलाय.
कासोबाई कशी वा कशी आहे का नाही? तोंड वाशी का नाही तिचं? कासोबाईचा खाल्ला जबडा खाली केलाय आणि कडकडा फाडू लागला. त्या टायमाला त्या कासोबाईला वाचा फुटली महाराज. देवा, मी तुला शरण आले, मला मारू नको, मी तुझी सेवा करीन, पण मला याच्यातून काहीतरी मुक्ती दे, मला काहीतरी मानपान दे. म्हणून ती भैरवनाथाला काय म्हणते? आले शरण, आले शरण तुला तुला रे भगवंता, आले शरण, आले शरण देवा तुला भगवंता. तुझा मजा माता पिता,
तुझा मजा माता पिता,
तुझा मजा माता पिता, तुझ देवा कृपावंता,
तुझ देवा कृपावंता,
तुझ देवा कृपावंता. आले शरण, आले शरण देवा
तुला भगवंता, भगवंता.
आले शरण, आले शरण देवा तुला रे भगवंता. आले शरण देवा
तुला भगवंता,
तुझा मजा
माता पिता,
तुझ देवा
कृपावंता.
आले शरण, आले शरण देवा तुला.
भगवंता.
कासोबाई त्या भैरवनाथाला शरण गेली. भैरवनाथाला सांगितलं, कासोबाई, तुला मान देतो.
काय मान देणार देवा?
जिथं माझ्या खंडोबाचं मंदिर आहे, तिथं माझ्या बहिणीचं मंदिर, तिथं असल माझं मंदिर. कोणी तांब्यानी मिळी, कोणी पितळाना मडीर, माझ्या पुढे तुझी मांडू का करीन रे रामा.
आता मातुका काढी ना बाई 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 ना. म्हणून ज्या मंदिरा पुढे कासव नाही त्या मंदिरा नाही. जेजूर गडावरती गेले दोन कासव आहे, एक खाल्ल्या गडाला कासव आहे, वरल्या गडाला कासव आहे. त्या कासव आपण तळी भरीत असतो. मग खाल्ल्या गडाला कंची कासव, वरल्या गडाला कंची कासव. कासव दोन्ही, एक तांब्याची आणि एक पितळाची. मग खाल्ल्या गडाला कंची, वरल्या गडाला कंची. मी म्हणा बा तुम्ही तळी भरली तिथं
वरल्या गडाला पितळाची.
ते ध्यानात राहते. अशा लोकांच्या लय ध्यानात राहते, ध्यानात तरी देते
लाईट जाईल बरं का.
नाही. जाऊ द्या, गेली तर लाईट गेली उचू घेऊ.
लगेच 5 मिनिटात.
म्हणून हा कासबाईला मांदिलाय भैरवनाथ आंघोळ करून शेत्या जवळ आले. मामा मला अमृत द्या.
मामा.
हो.
पाताळ गंगेची आंघोळ केली, ती नाटी मान्य केली.
पार सगळं केलं बाबा,
हा पण ऐकलं का म्हणलं भैरवनाथा,
पार अख्खं झालं. अमृत द्या, टाइम नाही लागला, 4 वाजले मला जायचंय.
भैरवनाथा,
मा भावाचं लग्न झालं पाहिजे ना, माझं खंडोबाचं.
पण भैरवनाथा अजून एक आट आहे आमच्यावाली.
हो ते काही इथंच राहून देतं काय ना मला तुमच्या इथे समाधी घ्यायची इथे.
इथं नाही नाही शेवटच्या.
काय आता आहे म्हणे मामा?
ऐकलं का म्हणलं भैरवनाथा, एकुलती एक कन्या माझ्यावाली,
हो तुला पुरी आहे का?
मग एवढी मोठी आहे.
आहे का? असं आहे का? हा बर.
भैरवनाथा एकुलती एक कन्या माझी जोगेश्वरी, हिच्या संग तुला विवाह करावा लागल, लग्न.
जोगेश्वरी युवा माझी अंगात सरळ पण मला हिंदी नाही कळत. डायरेक्ट लग्न म्हणायचं. युवा म्हणजे मला नाही कळत. युवा म्हणजे ते काय इथं आहे का? हे मामा तुमच्या जोगेश्वरी संग लग्न करायचं, तुमची जोगेश्वरी दाखवा.
हा लग्न करावं लागल. जोगेश्वरी हा
चांगली असेल तर करीन, पण काळी मुंगळी असली तर मग काय करणार नाही.
काळी मुंगळी नको,
मामा मला मुलगी दाखवा.
ही आमची जोगेश्वरी.
जी मामाईच्या संग मी लग्न करणार नाही.
हा असं काय झालं भैरवनाथा?
नका नका मामाईच्या संग नका.
हा
हिच्या संग जर लग्न केलं, ही जर मानवामध्ये जर नेली, जग दुनिया हिला घाबरून मरून जाईल.
हा बर हा
कारण हिचं निम्म शरीर मानवाचं, निम्म शरीरच सर्पाचं आहे.
बर सर्पाच आहे
मामा हिला कस काय नेऊ?
भैरवनाथा.
ज्याला जर जोगेश्वरी जर पाहिजे असेल तर आपल्याला एक फोटो भेटतो का वा?
लक्ष फोन झाला.